नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला ही गावरान काकडी आहे, भरपूर मोठी होती, ती मी कापून घेतलेली आहे. अर्धी आम्ही अशीच खाल्ली आणि अर्धीपासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आणि 2 टॅमॅटोसुद्धा घेतलेले आहेत आणि एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, तोंडाला चव देणारी, पोट भरायची. तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा जेवणासाठी पण करू शकता अशी रेसिपी आहे. आता ही आहे काकडी. काकडी आहे गावरान, मोठी काकडी होती पण ती कापून आम्ही अशीच खाल्ली आणि थोडीशी राहिली अर्धी, तिचा आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. आणि 2 टॅमॅटो घेतलेले आहेत लाल जरद, अगदी मनात बसणारी अशी रेसिपी आहे. आता 2 टॅमॅटो काय करायचे आहेत आपल्याला, त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आणि हे आहे ठेचा करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर असा ठेचा केलेला आहे. आणि टॅमॅटो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काकडी आहे ती कापून तिच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. काही वेळ न लागता ही रेसिपी होते आणि अगदी तुम्ही 4 दिवससुद्धा ही टिकवू शकता, प्रवासाला नेऊ शकता किंवा सकाळी खाल्ली तर संध्याकाळला सुद्धा तेवढीच मऊ लुसलुशीत अशी राहणारी रेसिपी आहे. आता काकडी सगळी मी कापून घेतलेली आहे आणि बिया पण काढलेल्या आहेत. आता काकडीला आपल्याला किसायची आहे किसणीने. किसणीने किसल्यामुळे छान तिचा गर पडतो खाली आणि झटपट होते. आपल्याला तिला वाटायची नाही काय नाही, किसणीने किसून घ्यायची आहे. अगदी तोंडाला चव देणारी रेसिपी आहे, कधीही करून खाऊ शकता तुम्ही. नाश्त्याला करा किंवा पाहुणे आले तरीसुद्धा ही रेसिपी तेवढीच रुचकर लागणारी आहे. आता किस करून घेणार आहे मी. पहा आपला झालेला आहे किस काकडीचा, पांढरं शुभ्र आहे काकडी गावरान. आता पावसाळ्यातच ही काकडी मिळते, उन्हाळ्यात मिळत नाही. आता आपल्या गॅसवर ठेवून द्यायचे आहे किसलेलं पातेलं.
शिजवून घ्यायची आपल्याला.
हे पहा, छान गरम झाली आपल्याला
आता शिजवायची तरी कशी पहा, थोडंसं पाणी म्हणजे काकडी गरम झाली का त्याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटोचा गर घालून घ्यायचा आहे,
आपल्याला ते ओतायचं आहे. कसं ओतायचं आणि त्यामध्ये थोडं टॅमॅटोचा गर छान हलवायचं आहे अगदी मस्त.
तो सुद्धा त्याच्यात परतायचा आहे. मैत्रिणींनो, अगदी वेगळी रेसिपी आहे, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही असं बाहेर गेलं तरी पण घेऊन जाऊ शकता.
ते घातल्यानंतर आपल्याला आपला जे अद्रक लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्टसुद्धा घालून घ्यायची.
आतला पहा हा ठेचा आहे हिरव्या मिरचीचा आणि कोथिंबीर, आलं, लसूण
मीठ घालायचं आहे चवीनुसार.
तो सुद्धा घालून घेतलेला आहे आणि मीठ चवीनुसार घातलेला आहे.
चवीनुसार मीठ घालायचं थोडंसं
आता आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे.
मिक्स करून घ्यायचे. थोडंसं
थोडी हळदही घातलेली आहे, हा घरगुती मसाला आहे, त्याची सुद्धा चव तेवढीच छान येते त्याच्यामध्ये.
छान आपल्याला हलवायचं आहे.
आता सगळं एकत्र करून आपल्याला काकडी शिजवायची आहे. जास्त काय असं पाणी वगैरे आटवत बसायचं नाही, वाफेवर लगेच होते आणि त्याचंही पाणी सुटतं अंगचं
छान थोडंसं शिजवून घ्यायचं आपल्याला मस्त छान वाफवायचं आहे सगळं.
काकडीचं, म्हणून वेगळं काही पाणी टाकायची गरज लागत नाही.
कलर किती सुंदर दिसतो. आपण छान शिजवून घ्या, वाफ काढून आणि त्याच्यानंतर पाहायचं.
छान उकळी आलेली आहे पहा मस्त अशी, कलरही सुद्धा भन्नाट आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्याचं तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि बडीशेप. बडीशेप आणि जिरं मोहरीची तडका इतका छान बसलेला आहे का सुगंधही मस्त सुटलेला आहे. आता तडका दिल्यानंतर सगळं एकत्र करायचं आहे आणि आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. असं थोडं हलवून बाजूला ठेवायचं आहे, आपोआप थंड होतं ते. आणि त्याला आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पिठाचं काही मेजरमेंट नाही आहे, कारण आपला किस असेल त्याप्रमाणे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. वरून अजिबात पाणी टाकायचं नाही, आपल्याला काकडी आणि टॅमॅटोच्या किसामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकत राहा म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बाकी आपल्याला रवा नाही टाकायचा, बेसन नाही टाकायचं, कोणतंही पीठ न घालता फक्त पौष्टिक गव्हाच्या पिठाचं पदार्थ करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पीठ घातल्याने आपल्याला अंदाज येतो मळायचा का किती पीठ लागेल म्हणून.
आपल्या हातानेच मळायचं, चमच्याने वगैरे काय मळत नाही म्हणून. पहा, हे पीठ झालेलं आहे मळून आणि आपण चपाती लाटतो त्याच्यासाठी पीठ मळतो तसंच मळायचं आहे, जास्त घटही नाही आणि पातळही नाही. आता तेल लावून ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ, म्हणजे पिठामध्ये आपले सगळे काकडीचा रस किंवा टॅमॅटो काही मसाले घातलेत ते सुद्धा छान सेट होतात. आता आपण चटणी करून घेऊ. चटणी साठी घेतलेले आहे चणे भाजलेले. माझ्याकडे डाळं नाही, तुमच्याकडे असले तर डाळं घालू शकता. आता कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, पुदिना, लसणाच्या 4-5 पाकळ्या, आलं आहे थोडंसं, हिरवी मिरची आणि हे आहे ओलं खोबरं, ते सुद्धा आपल्याला 2-3 चमचे घालून घ्यायचे आणि वाटून घ्यायचे. मीठ आणि लिंबू पिळून चटणी आपली वाटून छान डब्यात भरून घ्यायची आणि तिला तडका द्यायचा आहे. तेल गरम करायचं आहे, जिरी, मोहरी, हिंग, आपण कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यामध्ये, तर आपण थोडीशी कोथिंबीर वरून घालायची, म्हणजे ती दिसायलाही छान दिसते चटणी आणि त्याचा तडकाही कोथिंबीरचा छान बसतो. झालेली आहे आपली चटणी, ती बाजूला ठेवून देऊ आणि पुढच्या प्रोसेसला लागू. आता आपल्याला काय करायचं आहे, पोलपट लाटणी घ्यायचं आहे, तवाही गरम करायला ठेवायचा आहे आणि आपल्या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला आपल्या अंदाजाने घ्यायचे करून, कारण आपल्याला मोठी करायची आहे, छोटी करायची आहे, चपातीसारखंच लाटायचं आहे, म्हणजे पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाड लाटायचं आहे आपल्याला, अगदी पातळ लाटायचं नाही. छान मऊ लुसलुसीत आपले पराठे म्हणा, थेपले म्हणा किंवा अशी काकडीचे थेपले म्हणा, पण चव इतकी भारी येते टॅमॅटोची आणि काकडीची, अगदी वेगळ्याच प्रकारचे हे पराठे बनणार आहेत आपले. मैत्रिणी, असं लाटून घेतल्यानंतर तवा तर गरम झालेला आहे, तव्यावरती थोडं तेल घालायचं आणि आपले पराठा टाकायचा. काही वेळ न लागता फटाफट सरसर लाटून होतात. वरचा भाजत नाही तोपर्यंत खाली लाटून होतो पोळपाटावरती. असं गृहिणींची आयडिया आहे पहा. खरंच गृहिणी खूप मेहनत करत असते आणि बचतही करत असते, कारण का आपला गॅस वाया जाऊ नये म्हणून आपण असं सरसर लाटत असतो. दुसरे भाजत नाही तोपर्यंत आपलं लाटून घेतो.
आता आपला तव्यावरती झालेले आहे भाजून. पहा मैत्रीण, तुम्हाला असं आवडत असले तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला हा काकडीचा पराठा किंवा थेपला कसा वाटला. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आणि माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच शेअर करा तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा आणि त्यांनासुद्धा सांगा कमेंट करायला, त्यांना आवडल्या तर. मैत्रिणी, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर जरूर मला कमेंट करा आणि बेल बटनसुद्धा दाबा, सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंटनीच आम्हाला असं वाटतं खरंच आवडत आहेत तर अजून काहीतरी वेगळं करावा असं वाटत असतं. तुम्हाला त्याच्यात बदल करायचा असला तरीसुद्धा सांगू शकता. आता मी थेपले वाढून घेते. पहा, खूप सुंदर झालेत कलरसुद्धा आणि भरपूरही झालेत. तुम्ही दुसरं काही केलं नाही, नुसता असा पराठा केला आणि चटणी केली तरीसुद्धा दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, हे गॅरंटीने सांगते मी. इतकी छान हेल्दी रेसिपी होते. मऊ लुसलुशीत असे पराठे झालेले आहे, चटणीसोबत वाढलेले आहेत. नक्कीच करून पहा आणि एक कमेंट जरूर करा. भेटूया आता अशाच वेगळ्या रेसिपीत. Bye bye.